म्हणजे आंतरवालीत आलेला कोणताही बांधव हा उपाशी राहत नाही.
बिलकुल सकाळपासून संध्याकाळपर्यंत आलेला एकही बांधव इथं उपाशी राहता कामा नये याची दक्षता समाज घेत आहे. ते भलेही कुठल्याही समाजातून सपोर्ट करण्यासाठी आलेले असोत आणि कुठल्याही भागातून आलेले असोत, त्या सर्वांसाठी इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
आता आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जेवणाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, मंडप आहे, तर या सगळ्या आपल्या समाज बांधव खूप केले जातो.
सगळं काही समाज करतो. इथं येणारे असंख्य हात असे आहेत की जे कोण काय करतंय हे कदाचित पाटलालाही माहीत नसेल की कोण जेवण देतंय, कुठून भाकरी येत आहेत, कोणाला सर्व केल्या जातात, कोण खातंय, मंडप कसा उभा राहतोय, ही सगळी यंत्रणा गेल्या वर्ष दीड वर्षापासून अविरतपणे चालू राहते.
काय सांगाल बरं, जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे, कसा प्रतिसाद आहे या उपोषणाला?
खूप चांगला असा प्रतिसाद या उपोषणाला मराठा बांधवांनी दिलेला आहे. दादांनी ज्या ज्यावेळी मराठा समाजाला हाक दिली त्या त्यावेळी समाज हा दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आज आपण सर्वांनी बघितलं असेल, सकाळी 8 वाजल्यापासून किंवा किंबहुना रात्रीसुद्धा समाज बांधव आलेले आहेत आणि आज सकाळपासून कंटिन्यू रांगाची रांगा आंतरवालीकडं येताना आपल्याला पाहताना दिसत आहेत.
काही जण म्हणत होते आता हवा कमी झाली, लोक येत नाही, गर्दी होत नाही.
नाही, ते म्हणणाऱ्याला म्हणू द्या, हरकत नाही. ज्यांना वाटते समजा गर्दी कमी झाली किंवा पाटलांची हवा कमी झाली त्यांनी आंतरवालीत येऊन पाहावं. मराठ्याचं जनसागर बघून नक्कीच त्यांना चक्कर येईल, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
आता काही जणांना तुम्ही सुद्धा कुणबी प्रमाणपत्र शोधून देण्यामध्ये मदत करत आहात, तर काय सांगाल बरं, अनेकांचे सापडत नाही, यासाठी काय करावं लागतं?
ज्यांच्या सापडत नाहीत ह्या न सापडण्याला फक्त प्रशासनच जबाबदार आहे. प्रशासनानं जर समजा जुने जे काही दस्तावेज आहेत हे जर व्यवस्थित जर तपासले तर निश्चितच बऱ्याचशा गावामध्ये अजूनही कुणबी नोंदी सापडतील, एवढा विश्वास आम्हाला आहे. कारण आताच आमच्या खांडवीवाडी आणि खांडवीमध्ये जन्ममृत्यू जे रजिस्टर आहे ते सापडलं आणि त्या माध्यमातून जवळपास 3000 लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील एवढ्या नोंदी तिथे सापडलेल्या आहेत. आजपर्यंत जवळपास मीच माझ्या माध्यमातून जवळपास 1500 प्लस वंशावळी बनवून दिलेले आहेत आणि काल 1000वं प्रमाणपत्र आम्ही लाभार्थ्याला दिलेलं आहे. तर दादाची जी मागणी किंवा शिंदे कमिटीनं आणखीन नोंदी शोधाव्यात तर त्या जर शोधल्या तर 100% बऱ्याचशा गावामध्ये आणखीनही कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतील.
काय सांगाल बरं, बऱ्याच जण म्हणजे टीका करत होते की कोण आहे काय आहे, कोणाचा तरी हात आहे, हे सगळं पाहून काय वाटतं?
आता हे काय आमच्या हात हे पाहिले ना तुम्ही, आता हे हात काय, कोणी कांदे कापू राहिले, कोणी मिरच्या कापू राहिले, नाही का, हे बटाटे कापू राहिले, हे असं आहे. आता बऱ्याच जण म्हणत होते की यांच्या मग खाऊ कोण घालतं, गाड्या कोण पाठवतं. तर आता बघितलं आपण हे परतूरचे बांधव या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने हे घेऊन आलेले आहे. अशा पद्धतीने प्रत्येक जणांनी आपले आपले हे वाटून घेतले दिवस. आता आज संध्याकाळी हे परतूरचे बांधव हे पुलाव राईस आणि ते देत आहेत. उद्या सकाळी दुसरं गाव करते, उद्या संध्याकाळी दुसरं गाव करते. अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. हे कोणाच्या आमच्या एकट्याचं घरचं काम नाही, जरांगे पाटलाच्या घरचं काम नाही आणि जरांगे पाटील एवढ्या लोकायला खाऊ घालू शकत नाही. तर इथं समाज उतरलेला आहे आणि जिथं समाज उतरतो तिथं जीत ही नक्की असते. तशा पद्धतीने आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. पाण्याच्या बॉटल ज्या आहेत, तर काल आपण बघितलं, काल एक ट्रक भरून पाण्याच्या बाटल्या कोणीतरी पाठवलेल्या आहे. तसं गाड्यांच्या म्हणजे पाण्याच्या बाटल्या आहे, ते सगळं उत्स्फूर्तपणे समाज बांधव हे पाठवतो.